दूधगंगा नदी काठावर पोलीस फाटा तैनात. अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील शिवसेनेचे नेते कर्नाटकात प्रवेश करण्याच्या तयारीत. सोमवारी दिनांक 9 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या कर्नाटक राज्य सरकारच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमेवरती दूधगंगा नदी दरम्यान तंबू ठोकून पोलिसांनी तळ ठोकलाय. पोलीस खात्याकडून पोलिसांचा ताफा दूधगंगा नदीवरील तैनात करण्यात आल्याचे रविवारी सायंकाळी चित्र दिसून आलं.
महाराष्ट्रातून अनेक संघटना, विविध पक्षाचे नेते व कार्यकर्ते कर्नाटकमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत प्रतिवर्षी असतात. या दृष्टीने कर्नाटक पोलिसांच्या वतीनं अगोदरच खबरदारी घेतली असून दूधगंगा नदीवरती जिल्हा पोलीस प्रमुखांच्या आदेशानुसार नाकाबंदी करण्यात आली आहे. सोमवारी सुरू होणाऱ्या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील विशेष करून शिवसेनेचे नेते या मेळाव्यासाठी उपस्थिती दर्शवण्याकरिता बेळगावकडे जाण्याची शक्यता गृहीत धरून कोणताही अनुचित प्रकार घडू नये किंवा कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न उद्भवू नयेत यासाठी जिल्हा प्रशासनाने दूधगंगा नदीवर बॅरिकेड्स लावून पोलीस यंत्रणा तैनात केली आहे. यामध्ये निपाणी CPI BS Talwar, फौजदार शिवराज नाईकवाडी, ASI Tolgi, Prakash Talwar, Shivprasad यांच्यासह सुमारे 24 पोलिसांची SRPची तुकडी तैनात करण्यात आली आहे. दरम्यान बेळगाव येथे होणाऱ्या महाराष्ट्र एकीकरण समितीच्या महामेळाव्याला उपस्थिती दर्शवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भगवी रॅली कोल्हापूर ते बेळगाव सोमवारी सकाळी निघणार आहे. सकाळी 9:30 वाजता महाराणी ताराबाई पुतळा कावळा नाका येथून या रॅलीला सुरुवात होणार असून बेळगावच्या दिशेने ही रॅली आगेकूच करणार असल्याचे प्रसिद्धी पत्रकाद्वारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं जाहीर करण्यात आले. यामध्ये हजारो शिवसैनिकांना उपस्थित राहण्याचं आवाहनही कोल्हापूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं करण्यात आले. त्यामुळे या महाराष्ट्रातील नेत्यांचा, संघटनांचा कर्नाटकातील प्रवेश टाळण्यासाठी दूधगंगा नदीला आता पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कोगनोळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.